माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कर्नाटकातील बिदर येथे बी फार्मसीला प्रवेश मिळवून देतो म्हणून सोलापुरातील चौघा तरुणांकडून यू पी आयद्वारे एक लाख ऐंशी हजार रुपये घेऊन त्यांना गंडवल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी फौजदार चौडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवला गेला असून बाळीवेस येथील उत्तर कसबा परिसरात पाच ऑक्टोबर ते चोवीस जून दोन हजार बावीस या कालावधीत हा प्रकार घडला. तुषार सिद्धराम हिप्परगे, राहणार बार्शी असे गुन्हा नोंदवले गेल्याचे नाव असून या प्रकरणी सागर राजशेखर हिरेहब्बू, वय वर्ष चौतीस, राहणार सहाशे चौतीस, उत्तर कसबा बाळीवेस, solapur यांनी फिर्याद दिली आहे. त्यांच्यासोबत अन्य चौघेजण या फसवणुकीला बळी पडल्याचे फिर्यादीत म्हटले आहेत. या फिर्यादीमध्ये म्हटले आहे की फिर्यादी व नमूद आरोपींची ओळख असून आरोपीने फिर्यादीला बिदर येथे बी फार्मसीला प्रवेश मिळवून देतो म्हणून वेळोवेळी फिर्यादीच्या एस बी आय शाखा बाळीवेस येथील त्र्याहत्तर एकोणीस या बँक खात्यावरून गुगल पे व फोनपेद्वारे वेळोवेळी ऑनलाईन रक्कम स्वीकारली. याशिवाय फिर्यादीचे मित्र मल्लिकार्जुन येनपे आणि अप्पू नावडे या दोघांनीही प्रत्येकी साठ हजार रुपये आरोपीच्या खात्यावर ऑनलाईन जमा केले. फिर्यादीच्या मेहुणा संकेल बाभुळगावकर याला गॅप सर्टिफिकेट काढून solapur विद्यापीठ येथे प्रवेश मिळवून देतो म्हणून दहा हजार रुपये ऑनलाईन स्वीकारले. या चौघांकडून एकूण एक लाख ऐंशी हजार रुपये घेऊन देखील काम न करता आपली फसवणूक झाल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी फौजदारचाडी पोलीस ठाण्यामध्ये भादवी कलम चारशे वीस अन्वये गुन्हा नोंदवला गेला असून या घटनेचा अधिक तपास महिला फौजदार जीवघाले करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.